लगेच थांबवायचंय. सुटला 26 सुटला, एकानं दुसऱ्याचा मात्र केलं, तिसरा बाहेर गेला सुपर फास्ट. बाकीच्या गाड्या पळतात, गाड्या लक्ष द्या. सुंदर अशी लढत आहे. आड्याल साखरवाडीकर पळतात, पड्याल तिकडं. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण झाला सेमीला पात्र? झाली बात सगळी. ऐका की तुम्ही घेतलं ऑब्जेक्शन, पंचांनी बघू द्या की.
गाडी क्रमांक 25 मध्ये सुंदर गाडी पळवली. Sarja fans club Jogawadi, Tukaram Tatya Khomne Jogawadi यांचा आदत किंग सर्जा पळाला आणि त्यांच्यासोबत महाद्या पळाला. सुंदर गाडी पळवली मोन्या ड्रायव्हर माळेगावकरांनी. त्याबद्दल मोन्या ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. ऑनलाईन मोन्या ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करा.
हा 26चा निकाल बंटी आत्ताचा. बंटी 26चा निकाल घ्या.